नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये असे वेगवेगळे प्रकारचे माझ्याकडे कापड आहेत, ब्लाऊज पीसचे आहेत, काही साडीचे आहेत, जे कोणते तुमच्याकडे असे कापड शिल्लक असतील छोटे मोठे त्यांचा तुम्ही इथे वापर करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हे चार कलरचे वेगवेगळे कापड आहेत माझ्याकडे, तर त्यांचाच रियूज कसा करायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, छोटे छोटे जरी कापड असले तुमच्याकडे तरीही तुम्ही त्यांचा वापर इथे करू शकता. जर तुमच्याकडे एकसारखा कपडा असेल तर तुम्ही सारखा कपडा घेतला तरी पण चालेल, पण माझ्याकडे एकसारखा कलरचा कपडा नव्हता म्हणून मी वेगवेगळे घेतले आणि ते गोणी घेतलेले आहे. तुम्ही गोणीऐवजी फॉर्म पण घेऊ शकता आणि कलर पण एकाच घेतला तरी पण चालेल, किंवा असेच माझ्यासारखे तुमच्याकडे छोटे मोठे तुकडे अवेलेबल असतील आपले शिलाई कामातून उरलेले तर त्याचा पण तुम्ही इथे रियूज करू शकता. तर सर्वात अगोदर आपण ही गोणी कट करून घेऊया. तर इथे मी गोणी डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेली आहे आणि इथे मी बारा बाय बारा इंचाचा चौकोनी कपडा कट करत आहे. तुम्ही अकरा बाय अकरा घेऊ शकता किंवा दहा बाय दहा पण घेऊ शकता. म्हणजे बारा बाय बाराच इंच घेतलं पाहिजे ना असं काही नाही, छोटं मोठं तुम्ही करू शकता हे. ठीक आहे, तर पट्टीवरती पण मापं आहेत, तर मी इथे बरोबर बारा बाय बारा इंचाचा चौकोन ड्रॉ करून घेतलेला आहे ना. अशीच आपण कटिंग करून घेऊया. आपल्याला टोटल इथे चार पीस लागणार आहे. मी पुन्हा पुन्हा माप मोजत आहे बारा इंच बरोबर आहे की नाही. आता जशी मार्किंग केली तशीच आपण कटिंग पण करून घेऊया. तर इथे आपल्या सोबतच दोन पीस रेडी झाले आहेत. आता अजून दोन पीस पण मी गोणीचे कट करून घेते, थोडेसे जॉईंट देते ते उरलेल्या गोणीला आणि मग दाखवते तुम्हाला चार पीस कट झाल्यावर. तर अशा प्रकारे टोटल मी चार पीस कट करून घेतलेले आहे ट्वेल्व बाय ट्वेल्व इंचाचे, म्हणजे बारा बाय बारा इंचाचे आपण ही गोणी कट करून घेतलेली आहे. आता याच मापावर आपण जे कपडे आहेत आपल्याकडे ते पण कट करून घेऊया आणि थोडेसे वाढवच कटिंग करत आहे मी, म्हणजे अर्धा इंच नंतर ते आपले क्विल्टिंग झाल्यावर आपण कट करून घेऊ शकतो. तर माझ्याकडे जेवढे छोटे मोठे कापड आहेत मी प्रत्येकाचा वापर करत आहे. आता बघा अशा पद्धतीने आहे, थोडा कमी पडत आहे तर मी या कापडाला जॉईंट देणार आहे आणि ह्याच मापाचा बरोबर बारा बाय बारा इंचाचा जोड देऊन हा कपडा रेडी करणार आहे. ठीक आहे, तर ते मी तुम्हाला स्टिचिंगच्या वेळेस सांगणारच आहे. अशा पद्धतीने जोड देऊन आपण हा कपडा पण जोडून ह्या अशा पद्धतीने तयार करून घेऊया. त्याचबरोबर जेवढे वेगवेगळे कलर आहेत तेवढे पण मी सेम ह्याच गोणीच्या मापावरती कट करून घेत आहे. ठीक आहे, आणि अस्तरसाठी तुम्ही इथे शॉपिंग बॅग घेऊ शकता किंवा जुनी साडी पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जे कोणता कपडा असेल तो तुम्ही इथे घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा इथे पण आपला थोडासा कपडा जोड द्यावा लागणार आहे आपल्याला आणि हा पण आपण ह्याच मापाचा कट करून घेणार आहोत. जेवढा कपडा असेल त्याला पण मी अशाच पद्धतीने जोड देऊन हा स्टिच करून घेणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता चला मी अस्तर पण कट करून घेणार आहे. तर अस्तरसाठी मी इथे साडीचा कपडा घेतलेला आहे. ह्या साडीपासून मी ओटीचा रुमाल दाखवला होता, त्यातलीच उरलेली ही साडी आहे आणि तिचेच मी अस्तरसाठी वापर करत आहे. ज्या कोणत्या ताईंनी ओटीचा रुमाल बघितला नसेल तर त्याची पण लिंक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये देते, नक्की बघा, खूप सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर चला आता आपण हे अशा पद्धतीने ठेवून घेऊ आणि याला क्विल्टिंग करून घेऊया.
तर बघा, सर्वात खाली अस्तर ठेवलेलं आहे मी, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आणि अस्तरचा साडीचा कपडा आहे त्यामुळे तो सुळसुळा आहे, घसरतो आहे, तर त्यामुळे तुम्ही ती काळजी घ्यायची आहे, नाहीतर स्टिचिंगच्या वेळेस तो स्टिचिंगमध्ये येणार नाही. त्यामुळे सतत पा बाहेर म्हणजे बॅक साईडनी पण चेक करायचं आहे की अस्तरचा कपडा आपला स्टिचमध्ये येतोय की नाही. तर अशा पद्धतीने मी यावरती अगोदर उभे उभे टिपा मारून घेत आहे आणि त्यानंतर आपण आडव्या आडव्या टिपा मारून घ्यायच्या. असं केल्यामुळे काय होतं, आपला खालचा जो कपडा आहे अस्तरचा तो गोळा होत नाही किंवा चुन्या वगैरे पडत नाही. आता एक्स्ट्राचा कपडा होता तो मी कट करून घेतलेला आहे आणि यावरती पुन्हा मी आडव्या आडव्या टिपा पण देऊन घेत आहे. अशाच पद्धतीने क्विल्टिंग करायची म्हणजे कुठेही घोळ वगैरे येत नाही. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी ही क्विल्टिंग करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. आता राहिले आपण सर्व जे पार्ट आहेत त्याला पण मी अशाच पद्धतीने क्विल्टिंग करून घेते, हे जे राहिलेले पार्ट आहेत ते. ठीक आहे, तर जो जोड द्यायचा होता तो मी कसा जोड द्यायचा ते एकदा तुम्हाला अगोदर दाखवते आणि मग ह्या राहिलेल्या तीनही कापडांना पण क्विल्टिंग करून घेते. तर उलटं सुईचं तुम्ही अगोदर चेक करून घ्यायचं आहे आणि बरोबर अशा पद्धतीने हा जो जोड आहे तो देऊन घ्यायचा आहे. म्हणजे तुमच्याकडे छोटे छोटे कपडे जरी असेल तरी तुम्ही त्यांचा रियूज करू शकता. ठीक आहे, आता यावरती पुन्हा आपण दापटीप पण देऊन घेऊया. तुम्ही एकाच ब्लाऊज पीसपासून पण बनवू शकता किंवा एकाच साडीपासून पण बनवू शकता एकाच रंगाचे, पण मी ते माझ्याकडे नव्हतं एकसारखं कलर म्हणून वेगवेगळे कलर घेतलेले आहे. आता याला पण मी सर्वात खाली अस्तर मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून आडव्या आणि उभे टिपा मारून क्विल्टिंग करून घेणार आहे. तर चला क्विल्ट झाल्यावर दाखवते. तर बघा अशा पद्धतीने मी चारही पार्टवरती क्विल्टिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेले आहे हे चारही पीस. मी तुम्हाला याचा फायनल माप किती जर राहिलेलं आहे ते एकदा मोजून दाखवते, म्हणजे क्विल्टिंग केल्याच्या नंतरचं माप किती राहिलेलं आहे ते. तर बघा हे आहे आपलं बारा इंच लांबी आणि बाराच इंच रुंदी आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने हा पार्ट फोल्ड करून घ्यायचा आहे. कोणत्याही एका साईडने तुम्ही फोल्ड करून घेऊ शकता, म्हणजे लांबी रुंदी सर्वच आपली सेमच आहे. अशी केली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. ठीक आहे, आता यानंतर फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला इथे एक बाय एक इंचाचा चौकोन कट करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता. आणि इथे मी टाचणी लावून झाल्याच्या नंतर चारही कॉर्नरला एक बाय एक इंचाचा चौकोनी कपडा कट करून घेणार आहे. जिकडनं फोल्ड केलेला आहे त्या साईडने पण आणि जिकडनं ओपन साईड आहे त्या बाजूने पण. आता इथे चॉक उघडलेला दिसत नव्हता त्यामुळे मी दुसऱ्या रंगाचा चॉक घेतलेला आहे. आणि बघा इथे पण आपण एक बाय एक इंचाचा चौकोन ड्रॉ करून घेतलेला आहे. चारही कॉर्नरला सेम अशाच पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलेली आहे. आता जशी मार्किंग केली तशीच आपण कटिंग पण करून घेऊया. अगदी सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला एकाच वेळेस जास्तीत जास्त पाऊच कसे बनवू शकता ते दाखवत आहे.
तर बघा अशा पद्धतीने मी चारही कॉर्नर कट करून घेतलेले आहेत. आता मी टाचणी काढून घेते आणि ओपन केल्याच्या नंतर आपला हा पार्ट अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, आता राहिलेले पण सर्व पीस आपण याच पद्धतीने कटिंग करून घेणार आहोत. जसं आपण हा पार्ट कट केला सेम त्याच पद्धतीने कोणत्याही एका साईडने तुम्ही असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि जसं आपण पहिल्या पार्टला पण अगोदर टाचणी लावून घेतली होती, म्हणजे आपला कपडा इकडे तिकडे सरकू नये यासाठी, आणि चारही कॉर्नरला आपण सेम अशा पद्धतीने एक बाय एक इंचाचा चौकोन ड्रॉ करून घेणार आहोत. तर चला मी पण कटिंग करून घेते राहिलेले तीनही पार्ट आणि कटिंग झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते पुढे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, राहिलेल्या सर्व पीसला मी अशाच पद्धतीने चारही कॉर्नर कट करून घेतलेले आहे, टाचणी लावून घेतलेली होती. आता मी ही टाचणी काढून घेत आहे आणि हा ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपला हा पार्ट दिसणार आहे. ठीक आहे, त्यानंतर हा पण पार्ट आपला ओपन केल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसणार आहे. तर चारही पार्ट मी सेम अशाच पद्धतीने कट करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मी तीन पार्ट जरा वेळ साईडला ठेवते आणि हे जे अंतर आहे ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे किती भरत आहे ते. तर हे माझं भरत आहे दहा इंच, कारण की आपलं हे बारा होतं, एक एक इंच आपण कट केले आहे. आता इथे आपल्याला झीप अटॅच करायची आहे, तर बरोबर आपल्याला इथे एवढ्याच मापाची झीप कट करायची. मी अगोदर एक्स्ट्रा कट करते, म्हणजे नंतर ती आपल्याला वाढव झाली तर कट करता येईल. आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे झीप स्टिच करून घ्यायची आणि यावरती पुन्हा दापटीप देऊन घ्यायची. आणि झीपची जी राईट साईड आहे ती आपण मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने आपण ही झीप स्टिच करून घेतलेली आहे. आता यावरती पुन्हा आपल्याला अशी ही टॉप स्टिच पण देऊन घ्यायची आहे. अगदी बारीक सारीक एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगत आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप स्टिच करून घेतलेली आहे एका साईडने. आता हा पार्ट आपल्याला अशाच पद्धतीने फोल्ड करून या साईडने पण स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर व्यवस्थित बघा मी झीप थोडीशी वाढव घेतलेली आहे, कारण की मला यामध्ये रनर नंतर ओवायचं आहे आणि रनर ओवताना आपल्याला थोडीशी झीप वाढवच पाहिजे, नंतर ती आपण कट करू शकतो. तर बघा याच झीपवरती पण आपण स्टिच करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने, आणि यावरती पण आपल्याला पुन्हा अशा प्रकारे दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर दाबटीप पण मी देऊन घेतलेली आहे. पद्धतीने आपण या पार्टला हे दोनही साईडने झीप आहे ती अटॅच करून घेतलेली आहे. आता हे राहिलेले जे पार्ट आहे याला पण आपण सेम अशाच पद्धतीने झीप अटॅच करून घेणार आहोत. जसं या पार्टला केली सेम त्याच पद्धतीने आपण याही पार्टला झीप अटॅच करून घेणार आहोत. तरी ते झीप मी थोडीशी एक्स्ट्राचीच कट करून घेणार आहे, कारण की नंतर रनर होताना आपल्याला थोडीशी वाढवच लागती. तर या तीनही पार्टला मी झीप सेम त्याच पद्धतीने अटॅच करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने माझी सर्व पार्टला ही झीप आहे ती अटॅच करून झालेली आहे. ठीक आहे, आणि आपण याला टॉप स्टिच पण दिलेली आहे. आता हे चारही पार्ट आपले रेडी आहेत. आता आपल्याला यामध्ये रनर होऊन घ्यायचे आहे, तर रनर होऊन घेत आहे मी अगोदर.
तर बघा मी अशा पद्धतीने एकाठी दोन ते तीन डझन रनर घेऊन आलेली असते आणि झीप पण मी दहा मीटर घेऊन येत असते. आता झीप कशी लावायची ते पण मी पूर्ण डिटेल व्हिडिओ दाखवलेला आहे. एक बाजू मोठी आणि एक बाजू छोटी पाहिजे रनर होताना, तेव्हा मग आपल्याला ती इझी जाते. कधी कधी खूप वेळेस ट्राय करून पण ना रनर होता येतच नाही, खूप वेळ जातो कधी कधी, आणि कधी कधी एकदम म्हणजे पटकन ओवल्या जाते आणि कधी कधी खूप वेळ लागतो. तर मला पहिल्या झीपला खूप वेळ लागला होता आणि त्यानंतर मग बाकीच्या ज्या तीन पाउचेसच्या होत्या त्या पटपट होऊन झाल्या, पण ही जी स्टार्टिंगची जी झीप होती तिला जरासा वेळ लागलेला आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही एका पार्टला झीप रनर इन्सर्ट करून घेतलं. आता अशाच पद्धतीने मी राहिलेल्या तीनही पार्टला पण हे रनर इन्सर्ट करून घेते. आणि ही झीप मी याच्यासाठीच एक्स्ट्रा ठेवली होती कारण की आपल्याला एक बाजू छोटी आणि एक बाजू मोठी हवी असती रनर होताना, त्यामुळेच मी ही झीप थोडीशी वाढव घेतलेली होती. आणि आता वाढव झीप आहे ती मी कट पण करून टाकत आहे रनर होऊन झाल्याच्या नंतर. ठीक आहे, आता दोन पाउचेसला आपली ही झीप रनर होऊन झालेली आहे. आता राहिलेल्या पण दोन पार्टला पण मी अशाच पद्धतीने ओवून घेते. आणि तुम्ही एकाच सोबतच केलं ना तर मग हे पटपट होतं, कारण की आपण एक एक शिवत बसण्यापेक्षा असंच एका वेळेस तुम्ही चार पाच सहा तुम्हाला जेवढे म्हणजे पाहिजे तेवढे तुम्ही इथे एका टायमाला दहा दहा पण शिवू शकता. तर बघा चारही पाउचेसमध्ये मी अशा पद्धतीने जे रनर आहे ते ओवून घेतलेलं आहे. पुन्हा पुन्हा मी सांगते तुम्हाला, रनर एक बाजू छोटी आणि एक बाजू मोठी कट करण्यासाठी मी झीप वाढव घेतलेली होती आणि एक्स्ट्राची झीप मी कट पण करून घेतलेली आहे सर्वच पार्टची. ठीक आहे,
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी चारही पार्टला हे जे रनर आहे ते इन्सर्ट करून घेतलेले आहे, म्हणजे की ओवून घेतलेले आहेत आणि हे चारही पार्टमध्ये आपले रनर ॲड झालेले आहेत. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याला एक हँडल तयार करायचं आहे. तर हँडल तयार करण्यासाठी मी वेगवेगळे कलर आहेत तरी बरोबर ह्याच कलरचे कापड घेतलेले आहे. तर बघा अशा पद्धतीने गुलाबी पाऊचसाठी आपण हे गुलाबी कलरचं हँडल घेतलेलं आहे. याचं माप किती घेतलेलं आहे ते पण सांगते आणि त्याचबरोबर हे वेगवेगळ्या प्रकारचे हँडलसाठी कापड पण मी इथे घेतलेले आहे. तर मैत्रिणींनो, मी याची लांबी घेतलेली आहे नऊ इंच आणि रुंदी घेतलेली आहे तीन इंच. तुम्ही हे माप वाढवू पण शकता, म्हणजे दहा अकरा इंचाचा पण हँडल घेऊ शकता किंवा कमी पण घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे हँडल स्टिच करून घ्यायचे आहे.
तर कमी वेळात जास्तीत जास्त काम करण्यासाठी तुम्हाला अशाच पद्धतीने करावं लागणार आहे, कारण की एकाच वेळेस तुम्ही एका एका पाऊचचं करत बसलं तर वेळ खूप जातो. त्यापेक्षा चारही पाऊचेसचं तुम्ही सोबतच कटिंग स्टिचिंग केली तर लवकर पण होतं.
तर बघा अशा पद्धतीने मी चारही हँडल तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आणि ते पण स्टिच करून घ्यायचे. सर्वच हँडल आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे.
तर मैत्रिणींनो, तुम्ही विक्री पण करू शकता आणि त्याचबरोबर गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. आपल्या मुलांना बघा ओवाळणीसाठी बऱ्याचशा बहिणी ओवाळतात, तर त्यांच्यासाठी तुम्ही हे गिफ्ट पण देऊ शकता.
आणि आपण हे चारही हँडल स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला ज्या ज्या कलरचं हँडल आहे ते त्या त्या ह्याला लावून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला एका ह्याला लावून दाखवते. तर सर्वात अगोदर आपल्याला हे राईट रॉंग साईडला टर्न करून घ्यायचे आहे झीप अटॅच केल्याच्या नंतर.
ठीक आहे, तर बघा रॉंग साईडला मी टर्न करून घेतलेले आहे आणि आपल्याला ह्या दोनही कडेकडेच्या बाजू अगोदर स्टिच करून घ्यायच्या आहेत. ठीक, दोन्ही साईडने आपण स्टिच केल्याच्या नंतर आपल्याला हा जो बॉटमचा पार्ट आहे तो पण आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे या साईडचा पण. आणि हे स्टिच करण्याच्या अगोदर आपल्याला यामध्ये हा हे जे हँडल आहे ती बरोबर जी फोल्ड बाजू आहे ती आतमध्ये अशा पद्धतीने लोटून द्यायची आहे. ठीक आहे, आणि बरोबर जिथे झीप आहे तर त्या झीपवरतीच आपल्याला हे हँडल ठेवून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने हा कॉर्नर पण आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित पकडायचे आहे आणि यावरती स्टिच करून घ्यायचे. आता हे चारही कॉर्नर आपल्याला सेम अशाच पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. तर बघा दोन कॉर्नर झाले, आता हे बॉटमचे जे कॉर्नर आहे ते पण मी अशाच पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, तर चारही कॉर्नर आपले स्टिच करून झालेले आहेत. यावरती मी पुन्हा डबल डबल टिपा पण देऊन घेते.
तर मैत्रिणींनो मी यावरती पुन्हा डबल डबल टिपा पण मारून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने चारही कॉर्नरवरती. आता ही झीप ओपन करून घेऊ आणि आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया.
तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज लाईक पण करा आणि तुम्हाला ही आयडिया पण कशी वाटते ते पण मला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. मी प्रत्येक तुमच्या कमेंटला रिप्लाय हा करतच असते, त्यामुळे कमेंट करायला पण विसरू नका.
तर बघा अशा पद्धतीने आपलं हे खूप सुंदर असं हे पाऊच बनवून रेडी झालेलं आहे. ठीक आहे, आता अशाच पद्धतीने मी राहिलेले पण सर्व पाऊच तयार करून घेते.
तर हे राहिलेले तीन पाउचेस पण आपण अगोदर रॉंग साईडला टर्न करून घेऊया आणि त्यानंतर चार कॉर्नर आणि साईडच्या दोन बाजू स्टिच करूया आणि हँडल पण आपण त्यामध्येच ॲड करणार आहोत. तर चला मी स्टिच करते आणि मग दाखवते.
तर मैत्रिणींनो राहिलेले हे तीन जे पाऊच होते ते पण मी अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे. अगोदर ही आधी टीप मारली, नंतर हे चार कॉर्नरला स्टिच करून घेतलेले आहे. तर हे तीनही पार्ट आपले स्टिच झालेले आहे. आता हे पण आपण ओपन करून घेऊ आणि राईट साईडला टर्न करून घेऊया.
तर मैत्रिणींनो तुम्ही अशा पद्धतीने शाळेतील मुलांसाठी बनवू शकता, विक्री पण करू शकता, त्याचबरोबर गिफ्ट देण्यासाठी तर अगदी बेस्ट ऑप्शन आहे. आणि एकाच सोबत तुम्ही जर शिवायला घेतले तर लवकर पण होतात आणि एक एक शिवत बसलो तर वेळ पण आपला खूप जातो. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता आणि तुम्हाला माझी jugaad म्हणा आयडिया कशी वाटते ते मला कमेंटद्वारे आवर्जून कळवा. मी rakshabandhanspecial बनवलेलं आहे माझ्या मुलासाठी, म्हणजे त्याला गिफ्ट देण्यासाठी बनवलेले आहेत मी. ठीक आहे.
तर मैत्रिणींनो फायनली अशा पद्धतीने आपले चारही पाऊच बनवून रेडी झाले आहे. आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये. म्हणजे तुम्ही हे गिफ्ट देण्यासाठी बनवू शकता. जेव्हा तुमच्या मुलांना ज्या ज्या बहिणी ओवाळतील तर त्यांच्यासाठी तुम्ही असे पाऊच बनवून नक्कीच गिफ्ट देऊ शकता. हे असेच पण देऊ शकता आणि किंवा जर तुम्हाला एम्प्टी नसेल द्यायचे तर तुम्ही याच्यामध्ये पेन पेन्सिल पण देऊ शकता. तर मी तुम्हाला काही आयडिया पण देते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल. तुम्ही यामध्ये पेन देऊ शकता, पेन्सिल देऊ शकता, इयरिंग्स देऊ शकता, बांगड्या देऊ शकता. सर्वच याच्यामध्ये तुम्हाला जे काही तुम्हाला द्यायचं असेल गिफ्ट बहिणींना आपल्या मुलांच्या, ते अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता. तर मी यामध्ये काही बांगड्या ठेवलेल्या आहेत, तुम्ही काही मेकअपचे प्रॉडक्ट्स पण देऊ शकता.
तुम्हाला जे द्यावंसं वाटतं ते तुम्ही याच्यामध्ये ठेवून पण गिफ्ट देऊ शकता. अशा पद्धतीने आहे, जे तुम्हाला योग्य वाटेल ते ते तुम्ही या पाऊचमध्ये ठेवून अशा पद्धतीने ओवाळणीसाठी भावाचं गिफ्ट म्हणून देऊ शकता. आपल्या मुलांना बघा बऱ्याचशा ताई राखी बांधतात, तर तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल ते तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने पेन्सिल दिली तरीही चालेल, कारण की प्रत्येकाला शाळेमध्ये पेन्सिल ही हवीच असते. तर अशा पद्धतीने मी यामध्ये काही प्रोडक्ट्स पण ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने ही गिफ्ट गिफ्ट देण्यासाठी बेस्ट ऑप्शन मैत्रिणींनो मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ ते पण मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि हे गिफ्ट देण्यासाठी आपले हे पाउचेस बनवून रेडी आहे. तुमच्या मुलांना म्हणजे किती त्याच्या बहिणी ओवाळतील, सख्या, मावस, चुलत सगळ्यांसाठी तुम्ही अशा पद्धतीचे वेगवेगळे गिफ्ट बनवू शकता. आणि त्यामध्ये पण तुम्ही पेन पेन्सिल दिली तरीही चालेल, किंवा हे एम टी जरी दिले हे असे पाऊच शिवून तरी पण त्यांना शाळेमध्ये उपयोगी येणारच आहे आणि झटपट पण शिवून तयार होते. आता मी अभिजितच्या चार बहिणी आहेत तर चौ चौघींसाठी पण मी अशा पद्धतीचे पाऊच शिवलेले आहेत, तर चौघींना पण अशा पद्धतीने देऊन टाकेन. तर बघा माझ्या मुलाला प्रचंड आवडलेले होते, तो आत्ताच ठरवत होता मम्मी हे कोणाला द्यायचं ते कोणाला द्यायचं, कारण की त्याच्या आत्याच्या पण दोन मुली आहेत आणि त्याला मावस बहिणी पण दोन आहेत, तर चौघींसाठी पण हे गिफ्ट आमचं बनवून तयार झालं आहे. तुम्ही पण नक्की बनवा.
तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच हे पाऊच बनवून गिफ्ट देण्यासाठी बनवू शकता. तुमच्या मुलांच्या जेवढ्या बहिणी असतील, सख्या बहिणी, मावस बहिणी, चुलत बहिणी, जेवढ्या बहिणी मुलांना ओवाळतील त्यांच्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे पाउचेस बनवून देऊ शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही हे सेल पण करू शकता, बनवून स्वतः विक्री पण करू शकता. अशा पद्धतीचे मी तुम्हाला हे पाउचेसची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेली, तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल ठरणार आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरला असेल तर प्लीज लाईक पण करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. लवकर बनवून तयार होते आणि जास्त वेळ पण नाही लागत आणि दिसायला पण एक युनिक आयडिया वाटते आणि तुम्हाला पण नक्कीच अशा पद्धतीने रक्षाबंधनचं गिफ्ट देण्यासाठी आयडिया पण आलीच असेल. तुम्ही एम टी पण देऊ शकता किंवा मग याच्यामध्ये पेन पेन्सिल दिली तरीही चालेल किंवा एखादं चॉकलेट वगैरे दिलं त्यांच्या कामाचं हे शाळेमध्ये प्रत्येकालाच उपयोगी येईल, युजफुल ठरेल. अशाच पद्धतीचे आपले पाउचेस मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर मैत्रिणींनो थोडं जरी तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर प्लीज लाईक पण करा व्हिडिओला आणि रक्षाबंधन तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच सेलिब्रेट करू शकता. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्येच. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.